давай <MAN> давай <få ngày a humi> <S1mumbles>

सगळ्यांना नमस्कार जय शिवराय जय शिवराय आपले जे प्रतिनिधी आले होते त्यांच्यासोबत माझी व्यवस्थित चर्चा झाली त्यांनी जे मुद्दे सांगितले ते मी समजावून घेतले आणि तुम्हाला मी एकच गुहाई देतो या धाराशिवचं एस पी म्हणून वीस दिवसांपूर्वी मी चार हे शंभर टक्के खात्री देतो की प्रशासन माहितीसाठी आहे प्रशासन तुमच्यासाठी आहे तुमच्यासाठी कुठलंही चुकीची गोष्ट होणार होऊ देणार नाही होणार जे पण नियमात सगळं शिक्षक ते करणार आणि तुमची कुठेही मान खाली जायचं अशी कुठलीही गोष्ट होणार आणि त्यासाठी मी आता एक चांगला सजेशन त्या ठिकाणी सुचवलेलं आहे ते आपल्या शिष्टमंडळाला सांगितलेलं आहे आणि त्या सजेशननुसार कार्यवाही करून घेण्याची जबाबदारी देखील माझी मी <प्राणागा> ती जबाबदारी स्वीकारतो तु? तुम्हाला सगळ्याला परत एकदा आश्वासन करतो की योग्य निश्चित होईल तुम्ही त्याच्याबद्दल खात्री बाळगा आणि तुम्ही सगळ्यांनी अतिशय संयमाने या ठिकाणी पाण्याचा अधिवेशन प्रश्न केलेला आहे पण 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 अतिशय चांगल्या पद्धतीने त्या तु? ठिकाणी तुम्ही, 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 तुम्ही तुम् आपल्या भावना व्यक्त केल्या कुठलंही गैरविन ते भे दिलेली नाही याची सगळी जबाबदारी तुम्ही स्वतःच घेतली त्याच्याबद्दल मी प्रशासनातर्फे तुम्हाला सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो असंच आपल्या जिल्ह्याचा नावलौकिक कायदा सुव्यवस्था आपण यापुढे देखील या ठेवणार आणि ह्याच्यासाठी मला तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याची गरज आहे की आपण द्याल द्याल का देणार आणि मी बी ज्यांनी अधिवेशन केलेलं आहे त्यांच्या त्यांना मी स्वतः जाऊन विनंती करणार आहे आणि माझ्या स्वतःच्या हातानं त्यांना मी या ठिकाणी ज्यूस पाजवून त्यांचं कुशल सोडावं अशी विनंती करणार आहे कब्बी उघडी दाखल करण्यास खरा या मागणीसाठी आज आपल्याला कायच याचं मालवणमधील दुर्घटनेबाबत शिवराज्याभिषेक सोळा समिती जी आपल्या धाराशिवमध्ये कार्यरत आहे त्यांचं याबद्दलचं कार्यदेखील खूप उल्लेखनीय आहे त्यांनी या ठिकाणी मागील सहा दिवसापासून जे उपोषण चालू केलं होतं त्यांच्या शिष्टमंडळासोबत मी या ठिकाणी चर्चा केली आणि या ठिकाणी एक सुयोग्य असा मार्ग मी त्या ठिकाणी सुचवलेला आहे त्यांचं जे निवेदन आहे त्यांच्या ज्या भावना आहेत त्यांची जी मागणी आहे ती योग्य ठिकाणी त्या ज्या ठिकाणी गुन्हा दाखल आहे त्या ठिकाणी ती पोचवली जाईल आणि त्यांच्या ज्या मागणी आहेत त्याप्रमाणे देखील होईल असं मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे आणि माझ्या आश्वासनाला त्यांनी या ठिकाणी सकारात्मक प्रतिसाद देऊन या ठिकाणी उपोषण मागे घेतलं त्याच्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद प्रशासनातर्फे व्यक्त करतो थँक्यू धन्यवाद ओके थँक्यू